महावितरण कंपनीच्या कागल उपकेंद्रात पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेतून सौर ऊर्जेतून वीज निर्मिती करणारे 430 सोलर संच बसवण्यात आलेत. अजून 160 सोलर संच बसवण्याचं काम सुरू आहे. येत्या महिनाभरात हे काम पूर्ण होईल. त्यानंतर सौर ऊर्जेवर तयार होणाऱ्या विजेचा वापर घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वापरासाठी केला जाईल. भारत हा उष्ण कटिबंधीय देश असल्यानं सुमारे 9 महिने प्रखर ऊन असतं. त्यामुळं केंद्र सरकारनं अपारंपरिक ऊर्जेचा वापर करण्यावर भर देण्याचं ठरवलंय. सौर ऊर्जेवर वीज निर्मिती करण्यासाठी शासनाकडून आता भरीव अनुदान मिळतंय. घरगुती वीज वापरासाठी 3 किलो वॅट सौर ऊर्जा संच बसवण्यासाठी शासन 78,000 रुपयांचं अनुदान देतं. दुसरीकडे महावितरण कंपनीच्या कागल उपकेंद्रात आतापर्यंत घरगुती वीज निर्मितीचे 320, व्यावसायिक 51 आणि औद्योगिक 59 सौर ऊर्जा निर्मिती संच बसवण्यात आलेत.
महावितरण कागल विभागामध्ये आतापर्यंत 430 वीज ग्राहकांनी सोलर योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि अजून 159 वीज ग्राहकांनी मागणी केलेली आहे. तेही कामे आज या महिन्यात म्हणजे एक महिन्यामध्ये पूर्ण होऊन या ग्राहकांनासुद्धा सोलरचा फायदा होणार आहे. याच्यामुळं एकतर वीज ग्राहकांच्या वीज बिलामध्ये त्यांची सवलत होणार आहे, तसंच त्यांची वीज बचत पण होणार आहे. त्याच्यामुळं महावितरणतर्फे वीज ग्राहकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या योजनेचा लाभ घ्यावा.
आता घरगुतीचे 138, व्यावसायिक 6 आणि औद्योगिक वीज निर्मितीसाठी 15 सौर ऊर्जा संच बसवण्याचं काम सुरू आहे. येत्या महिनाभरात हे काम पूर्ण होईल. त्यामुळे महावितरण कंपनीवरील ताण काही प्रमाणात कमी होणार आहे. नजीकच्या काळात सौर ऊर्जेचा सर्वाधिक वापर होईल. किफायतशीर दरात सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती झाल्यानं नागरिकांवर वीज बिलाचा बोजा कमी होणार आहे.